चालत जावे, चालत जावे. हे मायबाप, एक दिवस तुमच्या जीवनामध्ये असा येईल की सोन्याच्या सिंहासनावर तुम्हाला बसायला भेटेल, पण एक दिवस तुमच्या जीवनामध्ये असा येईल की पायी चालताना तुमच्या पायामध्ये चप्पल नसेल. पण वाक्य लक्ष देऊन ऐका, सोन्याच्या सिंहासनावर बसले ही सुद्धा इच्छा कोणाची? माझ्या देवाचीच आहे. आणि पायी चालताना पायामध्ये चप्पल नाही ही सुद्धा इच्छा कोणाची आहे? देवाचीच आहे. तुमचं माझं असं आहे, सुख आलं तर देवामुळं, आपल्यामुळं, आणि दुःख आलं की देवामुळं. अजिबात नाहीये. म्हणून संसाराविषयी प्रयत्न करू नका. करिता भरोबरी दुरावसी दुरी आणि भवाची पुरी वाहावसी. महाराज सांगतात, फिरती माईके दुःखाची जनिती नाही आधी अंती अवसान. मग महाराज आम्ही करायचं काय? याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अगदी थोडे 10 मिनिटं मी तुमचे घेणार आहे, जास्त वेळ घेणार नाहीये, कारण पाटणालाही पुढच्या कार्यक्रमाला जायचं आणि तुमचं ऐकूनच आम्ही तुम्हाला सोडणार आहे, तसं सोडणार नाही. तुमच्या तिथं आलं की तुमच्या मनावर, आता माझ्या मनावर या, बरोबर आहे का नाही? तर फक्त 10 मिनिटं, त्यांनाही पुढे कार्यक्रम आहे, लक्ष द्या, फक्त 10 मिनिटं द्या. अविनाश करी आपुली यायचे लावी मना पिसे. पिस या शब्दाचा अर्थ आहे वेड. पिस या शब्दाचा अर्थ काय? वेड. अरे एखादी बाई बोलता बोलता म्हणते, महाराज माझ्या लेकराला मोबाईलचं पिसं लागलं हो. काय लागलंय? काय लागलंय? पिसं लागलं. काही लोक म्हणतात महाराज आमच्या घरच्यांना राजकारणाचं काय लागलंय? पिसं लागलं. काही लोक म्हणतात महाराज आमच्या पोराला क्रिकेट खेळायचं काय लागलं? पिसं लागलं. काही लोक म्हणतात महाराज आमच्या पोराला दारू प्यायचं काय लागलं? परमार्थात सुद्धा पिसं लागलं तरच देवाची कृपा होऊ शकते महाराज. अरे संसारात कोणत्याही गोष्टीचं पिसं लागल्याशिवाय एवढं सोपं सहजासहजी कसं मिळेल? अरे तुम्हाला जर साधं IAS व्हायचं असेल, IPS व्हायचं असेल, एखादी क्लास 1 ची पोस्ट जर तुम्हाला जीवनामध्ये प्राप्त करायची असेल तर MPSC UPSC वाले जे पोरं अभ्यास करतात ना, 16-16 तास अभ्यास करतात महाराज. काय करतात ते? 16-16 तास अभ्यास केल्यानंतर कुठेतरी त्यांना एखादी नोकरी मिळते. मग एका क्लास 1 ऑफिसर होण्यासाठी जर 16 तास अभ्यास करावा लागतो तर माझ्या देवाची कृपा जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी थोडं तर पिसं लागलं पाहिजे का नाही महाराज? बरोबर आहे का नाही? पिसं लागल्याशिवाय काम होत नाही. पिसं लागल्याशिवाय, वेड लागल्याशिवाय काम होत नाही. मीराबाईला पिसं लागलं होतं. हो मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे मैं तो दीवानी. तुकोबारायला देवाचं पिसं लागलं होतं, मीराबाईला भगवान कृष्णाचं पिसं लागलं होतं, काही लोकांना राजकारणाचं पिसं लागलंय. तसं मला तरी वाटतं आमच्या जरांगे पाटलांना समाजाचं हित व्हावं याचं पिसं लागलेलं आहे. काय लागलेलं आहे? एक पिसं आहे ना, पिसं म्हणजे वेड लागलेलं आहे. मी मगाशी ते येत असताना पाहत होतो, त्यांना चालता सुद्धा येत नव्हतं. एवढी प्रकृती खराब करून घेतली. मला आनंद वाटतो महाराज, एक आपल्यामध्ये एक माणूस कोणत्याही गोष्टीची कशाची पर्वा न करता जर समाजासाठी एवढं झटत असेल तर समाजाला सुद्धा माझी विनंती आहे. अरे काही काही लोक चुकीचं वागून त्यांचा समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहतोय. कीर्तन लक्ष देऊन ऐका, काही लोक चुकीचं वागून.